ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बीडमधील गेवराई तालुक्यातील लुखामसाला गावात शोककळा पसरली आहे. गावचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांनी वयाच्या अवघ्या 34व्या वर्षी जीवनयात्रा संपवली. मात्र त्यांच्या आत्महत्येनंतर धक्कादायक खुलासे होताना दिसतात. कुटुंबियांनी थेट पोलिसात धाव घेतली आहे. गोविंद बर्गे यांना कला केंद्रात जाण्याची सवय होती आणि त्यामुळेच त्यांना टोकाचं पाऊल उचलत थेट स्वतःवर गोळ्या झाडत आयुष्य संपवावं लागलं. थापडी तांडा कला केंद्रात जात असताना गोविंद यांची भेट ही पूजा गायकवाड हिच्या सोबत झाली. पूजा दिसण्यास सुंदर आणि अवघ्या 21 वर्षांची. गोविंद पूजासाठी दररोज कला केंद्रात जात. गोविंदचा प्लॉटिंगचा व्यवसाय होता आणि त्यामधून तो चांगला पैसा कमवत. शिवाय तो राजकारणातही सक्रिय होता. कला केंद्रातील नर्तकी पूजा गायकवाड हिच्या प्रेमात हळूहळू गोविंद पूर्णपणे बुडाला. तो हे देखील विसरून गेला की त्याचा एक मुलगा आणि मुलगी आहे. त्याने पूजा गायकवाडला महागडा फोन आणि कित्येक सोन्यांचे दागिने प्रेमात दिले. मात्र पूजाची नजर पडली ती म्हणजे गोविंद यांच्या गेवराई येथील टोलेजंग बंगल्यावर आणि तेथूनच खरा वाद सुरू झाला. पूजाने गोविंदच्या मागे गेवराईतील त्यांचा आलिशान बंगला आपल्या नावावर करण्यासाठी तगादा लावला. गोविंदच्या गेवराईतील त्या बंगल्यात त्यांचे कुटुंब राहत. फक्त गेवराई येथील बंगलाच नाही, तर पूजाने तिच्या भावाच्या नावावर गोविंदच्या नावावर असलेली 5 एकर जमीन करण्यासाठी सांगितलं. मात्र गोविंद पूजाचं म्हणणं ऐकत नव्हता. शेवटी पूजाने गोविंदसोबत बोलणं पूर्णपणे बंद केलं. गोविंद पूजाला सतत फोन करत होता आणि तिला भेटण्यासाठी प्रयत्न करत राहिला. शेवटी गोविंद हा पूजाच्या बार्शीतील सासुरे गावात पोहोचला. तिथे दोघांची भेट झाली. मात्र पूजा आपल्या गेवराईच्या बंगल्याच्या अटीवर ठाम होती. हेच नाही तर तिने थेट धमकी गोविंदला दिली की तो बंगला माझ्यावर कर, नाही तर मी तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करेल. पूजाच्या घरातून गोविंद रात्री निघाला. मात्र त्याने पूजाच्या घरापासून काही अंतरावर स्वतःवर बंदुकीतून गोळी झाडली आणि आयुष्याचा शेवट केला. गोविंदच्या आत्महत्येनंतर एकच खळबळ उडाल्याचं सध्या बघायला मिळतंय. MH news चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.